Breaking news. पुण्यातील गाजलेल्या शरद मोहोळ खून खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांची नियुक्ती. पुण्यातील कोथरूड भागात राहणारे शरद हिरामन मोहोळ उर्फ भाऊ यांचा खून दिनांक 5/1/2024 रोजी गोळ्या घालून करण्यात आला होता. तदनंतर अरुण ध्रुपद धुमाळ यांनी कोथरूड पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर प्रकरणात शासनाच्या वतीने कामकाज पाहण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केल्याचा अध्यादेश महाराष्ट्र शासनाच्या वतीने नुकताच काढण्यात आला आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.